वडिलांच्या इच्छेखातर श्रीपतीने आयुष्यभर शेती सांभाळली होती. शेती चांगली होती, पाणी पण होते. शहरात तरी लोकांची काय चाकरी करायची? समोरच्याचे दोन शब्द ऐकून घ्यायचे, घरभाडे, बाकीचा खर्च होऊन हातात तरी काय पडणार होते म्हणा. श्रीपतीचा मुलगा मात्र शेतीत आवड नसणारा होता. त्याला शहरातील झगमगाटाची सवय लागलेली होती. तो काही शेती सांभाळायला तयार होईना. त्याने शहरातच घर घेतले, फ्लॅट सिस्टीममध्ये. सगळ्या त्यांच्या चर्चा बंद दाराआड व्हायच्या. कधीमधी श्रीपती आपल्या मुलाकडे जात असे, राहत असे, पण त्याला कधी तिथे आपलेपणा वाटला नाही. थोडे दिवस झाले का तो गावाकडे निघून यायचा. श्रीपतीची बायको त्याला म्हणायची, आपण आपले हातपाय चांगले आहेत तोपर्यंत राहू, थकलो तर आपल्याला मुलाकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. यावर श्रीपती नुसता हसायचा आणि मान डोलवायचा. असेच दिवस चालले होते. शेतीची कामे चाललेली होती. गुडघे मधून मधून कुरकुर करत होते. तशीच ढकलगाडी चालली होती. जास्त गुडघे दुखायला लागल्यानंतर मुलांनी त्यांना बोलावून डॉक्टरला दाखवले. त्यांनी गुडघ्याचे ऑपरेशन करायला सांगितले. त्यांना जास्त हालचाली करू नका म्हणूनही सांगितले. आता वयाच्या मानाने काम होणार नाही हे श्रीपतरावांनी मनाने ओळखले होय. सध्या तरी मुलाकडे राहण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. सून आणि मुलगा नोकरीला गेल्यानंतर त्यांना घर खायला उठायचे. ओळखीचे कुणीही नाही. जायची कोणाकडे काही पद्धत नाही आणि सोय पण नाही. काही दिवस काढले त्यांनी, पण नंतर मात्र त्यांना सगळे असह्य झाले. सगळ्या सुविधा असूनही ते तिथं जाम वैतागले. जंगलात फिरणाऱ्या वाघाला सोन्याच्या पिंजऱ्यात ठेवल्यासारखे त्यांना वाटायला लागले. श्रीपतरावांनी मनाची खूप समजूत काढली, पण त्यांना तिथे काही केल्या जमेना. ते तिथे जास्त आजारी पडू लागले. गावाकडची त्यांना आठवण यायची. मुलाला आणि सुनेला सांगायची काही सोय नव्हती. नुसता विचार करूनही उपयोग नव्हता. एके दिवशी पहाटच उठून त्यांनी गावाकडची गाडी पकडली आणि मनाची घुसमट थांबवली. नंतर त्यांनी मुलाला कळवले.